Sanej Ayurvedic food supplement and medicine.
कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना 6 लाखांच्या धनादेशाचं वाटप. आमदार शहाजीबापूंच्या पत्राची दखल, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मिळाली मदत. कटफळ येथील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी 1 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याचे आदेश मुख्यमंत्री सचिवालयाने सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. शुक्रवार 6 सप्टेंबर रोजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते कटफळ येथील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना धनादेशाचे वाटप करण्यात आले. मंगळवार 18 जून 2024 रोजी पंढरपूर कराड रोडवरील चिकमहूद गावाजवळ बंडगरवाडी पाटी इथं रोजंदारीनं कामाला जाणाऱ्या सहा मजूर महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने कटफळ गावासह तालुक्यावर शोककळा पसरली. या अपघातात अश्विनी शंकर सोनार, इंदुबाई बाबा इरकर, शिरमाबाई लक्ष्मण जाधव, कमल यल्लाप्पा बंडगर, सुलोचना रामा भोसले, मनीषा आदित्यनाथ पंडित, सर्वजण राहणार कटफळ, तालुका सांगोला यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आमदार शहाजीबापू पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50,000 रुपयांची तसेच जखमी महिलेच्या उपचारासाठी 25,000 रुपयांची व्यक्तिगत मदत दिली होती. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृताच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अधिकची मदत मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. या पत्राची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली असून सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तत्काळ आर्थिक मदत देण्याच्या सूचना दिल्या होत्या. मुख्यमंत्री सचिवालयाचे सहसचिव कैलास बिलोणीकर यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी 1 लाख रुपयांची आर्थिक मदत करण्याच्या सूचना दिल्या होत्या. शुक्रवार 6 सप्टेंबर रोजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते कटफळ येथील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना धनादेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी BR माळी, नायब तहसीलदार, मंडल अधिकारी प्रशांत जाधव, परमेश्वर हाके, दत्ता बंडगर, अंबादास हंडे, जेजीनाथ धंगेकर, अजित भिंगे, तानाजी हंडे, विकास खरात आदी उपस्थित होते.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.